नमस्कार शेतकरी बांधवांनो, उन्हाळ कांदा बियाणं बघताय, कुठले बियाणे घ्यावे समस्या आहे. तुमच्या समस्येचं समाधान यशोदा सीड्स घेऊन आला आहे नवीन सिलेक्शन कांदा बियाणे F-708. F-708 मागील 3 वर्षापासून नाशिक, नगर, पुणे, पिंपळगाव, लासलगाव, धुळे या बाजारपेठेतील सर्वाधिक बाजारभाव प्राप्त कांदा बियाणं बनला आहे. चला तर मग जाणून घेऊ F-708 कांद्याला का बरं जास्त बाजारभाव भेटतोय. F-708चा कांदा हा आकर्षक गुलाबी रंगाचा असल्यामुळे हा इतर कांद्यांपेक्षा वेगळा आहे. F-708चा कांदा हा ठोस, एकसारखा वजनदार असल्यामुळे याचं उत्पन्न अधिक भेटतं. F-708चा कांदा जर तुम्ही पाहत असाल तर टॉप आणि बॉटम पोर्शन हा ठोस असल्यामुळे, एकसारखा असल्यामुळे हा जास्त दिवस साठवणूक क्षमता करू शकता. F-708चा कांदा बऱ्याच शेतकऱ्यांनी 8 ते 9 महिन्यापर्यंत साठवणूक करून जास्त बाजारभाव प्राप्त केलेला आहे. F-708 कांद्याचं बियाणं हे जास्त अंकुरण क्षमता प्राप्त असल्यामुळे हे रोगाला सुद्धा कमी बळी पडतं. त्याच F-708 हा कांदा मागील 3 वर्षापासून बऱ्याच कांदा उत्पादक शेतकऱ्यांची पहिली पसंत बनला आहे. जर आपल्या जवळच्या बाजारपेठेत F-708 कांदा भेटत असेल तर अवश्य लागवड करा. धन्यवाद.